यंदाच्या वर्षी मधुर तळेकर ग्रुप यांनी आपल्या ऑफिसमध्ये पहिल्यांदाच गणपती बाप्पाचे आगमन करून 10 दिवस त्यांची आनंदात हर्षल संवाद करत स्थापना केली आहे. आज मधुर तळेकर ग्रुपच्या गणरायाची आरती TV9चे नाशिक ब्युरोचे चंदन पुजाधिकारी व आरोग्य सेवक दिपक डोके यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार मधुर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर नित्य पटेल व नम्रता वेदिया यांनी वृक्ष देऊन केला आहे. यावेळी मधुर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर प्रदीप पटेल, अरविंद पटेल, चेतन पटेल, नित्य पटेल तसेच ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे संचालक नर्मदा वेदिया, स्नेहा राठोड, पंकज बोंडे हेही उपस्थित होते.
मधुर ग्रुपच्या सगळ्या सदस्यांना आणि त्यांचे जे मालक आहेत त्यांना देखील गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. एक अत्यंत महत्त्वाच्या लोकेशनला एक मोठं व्हेंचर त्यांनी या ठिकाणी शहरात सुरू केलेलं आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद पण मिळतोय. गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं असंच सगळी भरभराट होत जावो आणि असेच त्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट्स नाशिकमध्ये येत जावोत आणि ते हाऊसफुल होत जावोत सगळे, अशा आमच्या सगळ्यांकडनं त्यांना शुभेच्छा.